जेजुरीचे खंडेराया हे लाखो भाविक भक्तांचे कुलदैवत आहे. मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडेराया. याच जेजुरीला गुरुवार दिनांक 5 सप्टेंबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी खंडेरायाचं दर्शन घेतलं. मानाचा खंडा हातात घेत डॉक्टर मोहनजी भागवत यांनी खंडोबाची तळी भरली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्याचे दैवत म्हणजे खंडोबा. जेजुरी हे समाजजागृतीचं श्रद्धा केंद्र आहे आणि धर्म याच श्रद्धेमुळे टिकला आहे, असे गौरवोद्गार या प्रसंगी माननीय सरसंघचालक यांनी व्यक्त केले. संस्थांच्या वतीने माननीय सरसंघचालकांना मानपत्र प्रदान करण्यात आले. महाराष्ट्र व कर्नाटकात खंडोबाची 12 ठाणी आहेत. जेजुरीतच दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना एकाच ठिकाणी त्यांचे दर्शन व्हावे या उद्देशाने देवस्थान आणि पुरातत्व विभागाच्या वतीने द्वादश मल्हार दर्शन सृष्टी उभारण्यात येणार आहे. याचं भूमिपूजन आणि कोनशिलेचं उद्घाटन या प्रसंगी भागवत यांचे हस्ते करण्यात आले. भौतिक जगातील वैभवासोबतच आध्यात्मिकतेतील प्रवीणता आणणारा आपला धर्म आहे. धर्म ज्या श्रद्धेमुळे टिकून आहे ती श्रद्धा जागृत ठेवणे अशाच आयोजनातून शक्य आहे, असे मत या प्रसंगी माननीय सरसंघचालकांनी व्यक्त केले. या प्रसंगी भटके विमुक्त समाज प्रमुख व अन्य समाज प्रमुखांसोबत श्री मोहनजींनी प्रसाद ग्रहण केला.